नमस्कार मंडळी, शिवा ही मालिका दिवसेंदिवस लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचताना दिसत आहे. केसाला धक्का तर कपाळाला बुक्का हा तिचा डायलॉगही लोकप्रिय ठरला. झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर शिवा मालिकेचा एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की काही गुंड सीताई आणि रामभाऊ यांना किडनॅप करतात. एका ठिकाणी नेऊन त्यांना दोरीने बांधतात. तितक्यात शिवा बुलेटवरून येते. अशू देखील तिच्याबरोबर असल्याचे दिसत आहे. शिवा गुंडाबरोबर माना मारामारी करते. त्यातील एक जण सीताईजवळ जातो. त्याला सीताई पायाने ढकलते. हे पाहता शिवाला आनंद होतो. ती I love you Sitai असे म्हणते. त्यानंतर ती सीताईकडे जाते आणि तिला सोडवते. शिवा सीताईला म्हणते, सीताई मला तुमची साथ लागेल. त्यानंतर त्या दोघी मिळून गुंडांना मारताना दिसत आहे. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने सीताई दुर्गाचं रूप घेणार, अखेर शिवाचा स्वीकार करणार अशी कॅप्शन दिली आहे. शिवा मालिकेचा हा प्रोमो पाहिल्यानंतर नेटकऱ्यांनी कौतुक केले आहे. अनेक दिवसांपासून प्रेक्षक याचीच वाट पाहत असल्याचं चाहत्यांनी कमेंट करत कौतुक केले. वा शिवा रॉक, सून एक नंबरी, सासू दहा नंबरी. प्रेक्षकांना हेच हवे होते. अखेर ज्या क्षणाची वाट पाहिली तो क्षण. एक नंबर, मस्त. हा एपिसोड पाहण्यासाठी उत्सुक आहेत. वा अशा अनेक कमेंटसह प्रेक्षकांनी इमोजी शेअर करत कौतुक केले आहे. दरम्यान आता मालिकेत काय होणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत.